Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहतात Vishwa 24 News. दिनांक 17/9/2021, सोलापूर लोहमार्ग पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर 2/2021, मुंबई पोलीस कायदा कलम 124 मधील या गुन्ह्यात एक आरोपी नामे उजैफ फैज अहमद बागवान, वय 26 वर्ष, राहता स्वागतनगर, 70 फूट रोड, सोलापूर यास दिनांक 13/9/2021 रोजी सकाळी बेंगलोर मुंबई उदयन एक्स गाडी सोलापूर रेल्वे स्टेशन PF number 1 वर आली असताना आरोपी हा प्रवासी लोकांच्या गर्दीत संशयितरित्या मिळून आला. त्यास पकडून सोलापूर लोहमार्ग पोलीस ठाणे आणून त्याची झडती घेता त्याच्याजवळ 26,000 रुपये किमतीचे 2 मोबाईल मिळून आले. त्यास वरील गुन्ह्यात माननीय सो कोर्ट समक्ष उभे केले असता माननीय सो कोर्ट यांनी गुन्ह्यात तपास करण्याचे आदेश दिल्यावरून वरील नमूद आरोपीचे घर झडती घेता त्याच्याजवळ सोलापूर रेल्वे स्टेशनवर चोरलेले 44,000 रुपयाचे किमतीचे 4 मोबाईल जप्त करण्यात आले. तसेच सोलापूर लोहमार्ग पोलीस ठाण्याकडून गुन्हा रजिस्टर नंबर 14/2020, कलम 379 भारतीय दंडविधान, गुन्हा रजिस्टर नंबर 28/2020, कलम 379 भारतीय दंडविधान या गुन्ह्यात अटक करून चोरीस गेले मोबाईल हस्तगत करण्यात आले. सदर आरोपीकडून एकूण 70,000 रुपये किमतीचे एकूण 6 मोबाईल हस्तगत करण्यात आले. सदर आरोपी हा सराईत गुन्हेगार असून त्याच्यावर कर्नाटक राज्यात गुलबर्गा रेल्वे पोलीस ठाणे, वाडी रेल्वे पोलीस ठाणे येथे चोरीचे एकूण 17 गुन्हे दाखल आहेत. सदर गुन्ह्यात उत्कृष्ट कामगिरी माननीय पोलीस अधीक्षक सो लोहमार्ग पुणे श्री सदानंद वायसे पाटील, अपर पोलीस अधीक्षक सो श्रीमती कविता नेरकर, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी सो सोलापूर विभाग श्री प्रवीण चौगुले, सोलापूर लोहमार्ग पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी श्री अमोल गवळी, सहा पोलीस उपनिरीक्षक श्री संजय जाधव, पो हवा 293 दत्तात्रय वाघमारे, पोना 87 प्रमोद सुरवसे, पोका 61 शाबीर जरतार, पोका 565 यशवंत जमादार यांनी केले आहे. सदरची बातमी आपल्या लोकप्रिय वर्तमानपत्रात प्रसिद्ध करण्यास विनंती आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.